नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण एक लेख पाहणार आहोत. हा लेख खरं तर स्त्रियांवरती आधारित असा आहे. आपण समाजात वावरत असतो. समाजात वावरताना अनेक घटना आपल्या अवतीभोवती घडत असतात आणि त्या घटनांचा आपण विचार करायला लागतो. घडलेल्या घटनांवरती समाजामध्ये अनेक चर्चा होत असतात आणि त्या चर्चेने आपले मन खिन्न होऊन जातं. त्यावेळी वाटतं, खरंच स्त्री स्वातंत्र्य आणि स्त्री अस्तित्व याच्यावरती अजून किती दिवस प्रश्न उभे राहणार आहेत? तसं पाहता सध्या चर्चेत असलेली वैष्णवी हगवणे हिची घटना असेल. दोन तीन महिन्यापूर्वी पुण्यात जो काही एका मुलीवरती बलात्कार झाला तिची घटना असेल किंवा अगदी दहा बारा वर्षापूर्वी झालेलं निर्भ निर्भया प्रकरण ही घटना असेल. या घटनांनी आपले मन आणि विचार सुन्न होऊन जातात. या घटनांवर आधारित आज मी एक लेख लिहिलेला आहे, तो तुमच्यासमोर सादर करतेय. लेखाचं नाव आहे विटाळा वाचोनी उत्पत्तीचे स्थान कोण देह निर्माण नाही जगी. विटाळा वाचोनी उत्पत्तीचे स्थान कोण देह निर्माण नाही जगी. समाजात घडत असणाऱ्या अनेक घटनांवरून स्त्री अस्तित्वाचा आणि स्त्री स्वातंत्र्याचा प्रश्न पुन्हा पुन्हा डोळ्यासमोर उभा राहतो. मुळात महिला दिन म्हणजे काय, तर हा दिवस लिंग समानता, पुनरुत्पादक हक्क आणि महिलांच्यावरील हिंसाचार आणि अत्याचार यांसारख्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करतो. सार्वत्रिक महिला मतदार चळवळीमुळे निर्माण झालेला हा दिवस विसाव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात उत्तर अमेरिका आणि युरोपातील कामगार चळवळीमुळे सुरू झाला. स्त्रीचे शिक्षण आणि घडण मुळातच पुरुषी वर्चस्व जपण्याचा विचार करूनच केली जाते. त्यामुळे पुरुषांना काय आवडते ते ठरवून निर्णय घेण्याची तर सोडाच, त्यांचा नुसता विचार करण्याची कुवतही ती गमावून बसते. मुळात सतराशे ब्याण्णव सालात असे विचार करणे हे प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासारखे होते. या परखड आणि धाडसी विचारांनी मेरी वोल्स्टनक्राफ्ट हिला प्रचंड टीकेला सामोरे जावे लागले. गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी पुण्यातील वर्दळ आणि माणसांचा वावर असणाऱ्या ठिकाणी एखाद्या स्त्रीचा बलात्कार घडून येणे ही घटना काय, आत्ताची वैष्णवी हगवणे हिच्या आत्महत्येचे प्रकरण काय किंवा निर्भया प्रकरण काय, या सर्व घटना म्हणजे एकविसाव्या शतकातील स्त्री स्वातंत्र्यावरती उभा राहणारा फार मोठा प्रश्न आहे.
मनाची कवाडं उघडली तर बंद दाराआडच नव्हे तर खुल्या समाजातही माणसाच्या अपप्रवृत्तीची वृत्ती वाढत असताना दिसते. अशा वेळी स्त्री म्हणून आपण महिला दिन साजरे करत असताना आपल्याच शिक्षित स्त्रीत्वाचे उगाचच तर गोड गोडवे गात नाही ना, असा प्रश्न पडतो. अशा वेळी स्त्री म्हणून आपण महिला दिन साजरे करत असताना आपल्याच शिक्षित स्त्रीत्वाचे उगाचच तर गोडवे गात नाही ना, असा प्रश्न पडतो. ताई, आई, माई, बाई किती शब्द निरनिराळे स्त्री व्यक्तिरेखेभोवती गुरफटणारे, आदराचे, मानाचे, कधी कधी रंगेल मैफिलीत बदनाम झालेले, तरीही सोयराबाईंच्या अभंगाशी नाते जोडणारे. देहासी विटाळ म्हणती सकळ, आत्मा तो निर्मळ शुद्ध बुद्ध, देहींचा विटाळ देहींच जन्मला, सोहळा तो झाला कवण धर्म. खरं तर या अभंगामध्ये सोयराबाईंनी स्त्रियांना महिन्यामध्ये जी मासिक पाळी येते या काळात स्त्रियांच्यावरती जी अनेक रूढी परंपरेची बंधने लादली जातात त्यावरती रचलेला आहे. ज्या स्त्री देहातून नव्या निर्मितीचा जन्म होतो त्याला कशा प्रकारे विटाळ समजून अपशकुनी मानलं जातं. कधी कधी समाजाच्या क्रूर वृत्तीने त्या स्त्री देहाचे लचके तोडले जातात, तिच्यावर अनेक शिंतोडे उडवून तिचं जगणं असह्य केलं जातं. पण हेच करत असताना त्यांच्या लक्षात येत नाही, विटाळा वाचोनी उत्पत्तीचे स्थान कोण देह निर्माण नाही जगी. एका बाजूला कामाख्या देवीची पूजा करून स्त्रीचा सन्मान करणारा समाज दुसऱ्या बाजूला तिचे लचके तोडताना दिसतो. त्यावेळी खरोखरच आपण महिला दिन साजरे करावेत का असं वाटतं. अठराशे अठ्ठेचाळीस साली स्त्री स्वातंत्र्यासाठी आपल्या अंगावर शेण, चिखल, दगडफेक घेऊन स्वतः स्त्रियांना त्यांच्या बंधनातून मुक्त करून शिक्षणाचा वसा देणाऱ्या सावित्रीबाई फुलेंनी स्त्री स्वातंत्र्यासाठी मोलाचे योगदान देऊन आज शंभर वर्ष झाल्यानंतरही आपण स्वतंत्र आहोत का, मुक्त आहोत का, असे प्रश्न पडतात. आणि मग वाटतं समाजाची वृत्ती बदलली पण प्रवृत्ती मात्र आजही तिथेच आहे. असं हे स्त्री स्वातंत्र्याचं दिखावटी रूप आपणाला खरंच जाणवत नाही का? असा हा माझा लेख तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.